नमस्कार. मीरा आता सत्याच्या बाजूने खूपच ठामपणे उभी असते, तर इकडे आजीने निरूपाची चांगलीच जिरवलेली असते. त्याच वेळेला देविका म्हणते, आई आई आपण शांत बसून चालणार नाही, आपल्याला काहीतरी केलं पाहिजे, नाहीतर सगळं काही आपल्या हातातून निघून जाईल. आई प्लीज प्लीज काहीतरी करा, नाहीतर डोक्याला ताप होईल. तेव्हा लगेच मोठ्यानी पंकज बोलतो, मम्मा मम्मा एक काम करू शकतो आपण, विचार कर तू. त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, कोणतं काम? हे बघ, तुला जे काही बोलायचं आहे ते स्पष्टपणे बोल, मला खरंच कळत नाही. तेव्हा पंकज सांकेतिक भाषेमध्ये सर्व काही सांगत असतो. ते ऐकल्यानंतर निरूपा बोलते, आपण जर का असं केलं ना तर घरचे सगळे चिडतील, घरचे सगळे नको नको ते आपल्याला सुनावतील. तेव्हा लगेच देविका म्हणते, आपल्याला कशाला कुणाचा विचार करायला पाहिजे, आपण फक्त आपला विचार करायचा, बाकी कोणाचाही नाही. आणि मला तर या विषयावर काहीही बोलायचं नाही, प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवला तर बरं होईल. तेव्हा मात्र मोठ्यानी निरूपा बोलते, नाही चला, मी काय ते करायचं ते करते. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, सत्या सायकल चालवत असतो. त्या ठिकाणी निरूपा इन्स्पेक्टर साहेबांना घेऊन येते. इन्स्पेक्टर जाऊन सत्या जिथे सायकल चालवत असतो तिथे सत्याच्या हातात बेड्या ठोकतात आणि म्हणतात, चल तुला जेलमध्ये जायचं आहे. त्यावेळेला मीरा बोलते, अहो साहेब असं काय करताय, त्यांनी काय केलंय, तुम्ही कशाला उगाच त्यांच्या वाटेला जाताय. तेवढ्यात निरूपा आणि देविका तिथे आलेले असतात आणि त्या फिदी फिदी हसत असतात. ते बघून मीरा मोठ्यानी बोलते, बाईसाहेब हे सर्व तुम्ही केलत ना? बाईसाहेब तुम्हाला मुद्दाम हे सर्व करायची गरज काय होती? देविका अगं कुठे फेडणार आहेस हे पाप? देविका अगं जरा विचार कर, तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस. तेव्हा देविका बोलते, मग त्याने तर आईंची नथ चोरलेच ना. तेव्हा मात्र मीरा बोलते, आईंची नथ त्यांनी चोरली की तू चोरलीस? देविका स्वतःच्या मनाला विचार, ती नथ तू चोरलेस. तेव्हा मात्र देविका मीराला बोलते, मीरा उगाच जास्त शहाणपणा करू नकोस, काही काय बोलतेस ग, माझ्यावरती कसलेही आरोप करू नकोस, मी काहीही केलेलं नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी मीरा बोलते, गप्प बस, अगं मला सगळं माहिती आहे, सर्व तूच केलंयस, अगं तुझ्याशिवाय हे सर्व कोण करणार आहे, मला पूर्णपणे खात्री आहे. एक नंबरची खोटारडी निघालीस तू, खोटारडी. असं कसं काय वागू शकतेस ग तू, लाज नाही का वाटत तुला? तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते.
देविका मोठ्याने बोलते, एक गोष्ट लक्षात ठेव मीरा, सोडणार नाही मी तुला. त्यावेळेला तिथे आजी आणि सुधाकरराव आलेले असतात. तेवढ्यात आजी मोठ्याने बोलते, ओ इन्स्पेक्टर साहेब, काढा त्याच्या हातातील बेड्या आणि बेड्यात जर का ठोकायच्या असतील ना तर या देविकाच्या हातात ठोका आणि तिच्या बेडरूमची झडती घ्या. तेव्हा मात्र देविका खूपच घाबरते. देविका म्हणते, माझ्या बेडरूमची झडती कशाला? त्यावेळेला आजी बोलते, चुकलंच माझं. निरूपा, अगं तुला तुझी नथ पाहिजे ना, इथंच सोक्षमोक्ष होऊ देत. ओ इन्स्पेक्टर साहेब, हिच्या पर्सची झडती घ्या, नक्कीच हिच्या पर्समध्ये ती नथ सापडणार. हे ऐकताच देविका मोठ्याने बोलते, आजी कशाला उगाच भांडणं लावताय? त्यावेळेला आजी बोलते, भांडणं आणि मी? त्यावेळेला लगेच रिया बोलते, अगं असं काय करतेस तू? अगं जर का तुझ्या पर्समध्ये काहीच नाही आहे तर तू घाबरू नकोस ना, दे ना ती पर्स चेक करायला. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब देविकाच्या हातातील पर्स ओढून घेतात आणि पर्स ओढल्यानंतर ती चेक करतात. चेक केल्यानंतर त्यातून ती नथ निघते. तेव्हा निरूपा देविकाकडे बघतच बसते. त्यावेळेला लगेच पंकज बोलतो, बेबी ही नथ तू घेतली होतीस, पण का? तेव्हा लगेच देविका बोलते, मला नाही माहिती ही नथ माझ्या पर्समध्ये कशी आली. आई मी कशाला घेऊ तुमची नथ, मला काय गरज आहे? आई प्लीज स्वतःच्या मनाला विचारा ना तुम्ही. तेव्हा लगेच निरूपा बोलते, हे बघा सासूबाई, उगाच माझ्या सुनेवरती नसते आरोप करू नका, माझ्या सुनेने काहीच केलेलं नाही. त्यावेळेला लगेच मोठ्यानेच आजी बोलते, गप्पा बस निरूपा, काही काही गोष्टी तुला कळतच नाही, एक नंबरची खोटारडी निघालीस तू. कितीही काही झालं तरीसुद्धा मला या गोष्टीचा त्रास होतोय, त्रास. निरूपा हे सर्व बंद कर, कारण तुझी ही नाटकं बंद केलीस ना तर बरं होईल. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडलेली असते. त्यावेळेला निरूपा देविकाचा हात धरते आणि तिला फरफटत घरात नेते आणि देविकाच्या सणसणीत कानाखाली देते. देविकाला म्हणते, लाज नाही वाटली हे सर्व करताना? अरे जरा तरी विचार करायचा होतास ना देविका. देविका तू माझी नथ चोरलीस, अगं पण का? तुला जर का पैशाची गरज होती तर तू मला बोलायचं होतंस ना. देविका असं वागून तुला काय मिळालं? त्यावेळेला लगेच देविका म्हणते, बस झालं, मला आता या विषयावर काहीही बोलायचं नाही, हा विषय इथल्या इथे बंद केला तर बरं होईल. तुम्ही सगळेजण माझ्यावरती का रागवताय? मी काहीच केलेलं नाही. तेव्हा लगेच निरूपा बोलते, देविका गप्प बस, उगाच आकांतांडव करू नकोस. एक गोष्ट लक्षात ठेव देविका, मला सगळं काही माहिती आहे. हे सर्व तूच केलंयस, तूच माझी नथ चोरलीस आणि आता नाटकं करतेस. तेव्हा मात्र देविकाला काय बोलावं तेच कळत नसतं.
देविका चांगलीच हादरलेली असते. ती मोठ्याने बोलते, बस झालं, आता या विषयावर मला वाद घालायचा नाहीये. हा विषय आता मला ताणायचा नाहीये. हा विषय जर का ताणला तर नको ते होईल. तेव्हा मात्र देविका रागारागाने तावातावाने तिच्या बेडरूममध्ये निघून जाते. त्यावेळेला लगेच रिया बोलते, हे बघा आई, देविकाचं चुकलंच. तुम्ही कितीही काही म्हणा तरीसुद्धा देविका चुकली हे तुम्हाला कळतंय ना? आई, उगाचच तुम्ही सत्यादादावरती संशय घेत होता. मी तुम्हाला एक सांगू का, सत्यादादा रागीट असेल पण चोरी करणार नाही याची मला सुद्धा खात्री आहे. तेव्हा रवी बोलतो, नाही ग, हे कुणालाही सांगून पटणार नाही आणि आपल्याला तर सांगून चालणारच नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा आता हा विषय ताणायची गरज नाही. हा विषय इथल्या इथे बंद करा. तेव्हा मात्र देविकाला इकडे खूपच राग आलेला असतो. देविका स्वतःशीच म्हणते, ही मीरा स्वतःला शाणी समजते, पण हिला कळलं कसं की ती नथ मी चोरली होती? मीरा दिसते तशी नाही, ती तर माझ्याशी पंगाच घ्यायला आली. नाही नाही, तिच्याशी असं साधेपणाने बोलून चालणार नाही. मीराला धडा शिकवायचा असेल तर तिच्याशी गोड बोलूनच काटा काढावा लागणार. आज मीरा तू चार चौघात माझी नाचक्की केलीस, आता मी तुला सोडत नाही. मीरा, एक गोष्ट लक्षात ठेव, तुझे दिवस भरलेत मीरा. आताही देविका तुला सोडणार नाही, कारण तू नको तिच्या नादाला लागलीस. इकडे आजी निरूपाला म्हणत असते, निरूपा डोक्यावर पडलीस ना? खरं सांगायचं तर निरूपा तुझ्या सुनेनीच चोरी केली आणि तू मात्र विश्वासघात केलास. निरूपा, मी तुला माफ करणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मीराने चालाखीने देविकाचा खरा चेहरा सर्वांसमोर आणला का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.